जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. kalyan dombivli महानगरपालिकेच्या आता निवडणुका समोर आलेल्या आहेत. आपण dombivliतले अनेक जे तज्ज्ञ माणसं आहेत क्षेत्रामध्ये, dombivliच्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये किंवा अन्य विविध क्षेत्रांमध्ये ज्यांनी भरघोस काम केलेलं आहे, अशा व्यक्तींना भेटून या येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं आणि एकूणच शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं त्यांची नेमकी काय मतं आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. kalyan dombivli महानगरपालिका म्हटली की हिचं वैशिष्ट्य हेच आहे की इथे खड्डे, रस्ते अशा मूलभूत सुविधांसाठी सुद्धा नागरिकांना आजही तडफडावं लागत आहे. खड्डेमय रस्ते ही dombivliची खास ओळख आहे. याशिवाय मोठ्या प्रमाणावरती या शहरावर असलेलं प्रदूषणाचा विळखा, मोठ्या प्रमाणावर होणारं प्रदूषण, बेशिस्त वाहनं अशा अनेक समस्यांनी हे शहर वेढलं गेलेलं आहे. आज आपण ज्यांची मुलाखत घेणार आहोत ते अत्यंत जुने डोंबिवलीकर आहे. dombivliच्या अनेक काही चांगल्या चांगल्या वास्तू आहेत त्यांच्या, kalyan dombivliतल्या पण आपण म्हणू शकतो, त्यांच्या जडणघडणीमध्ये सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा आहे. आपल्यासोबत श्री राजीव तायशेटे आहेत, मोठे वास्तुविशारद आहेत आणि IEAR ही जी संस्था आहे, ही संस्था पर्यावरण, बांधकाम, वास्तुविशारद याविषयीचं संशोधन देखील करते आणि प्रशिक्षण देखील लोकांना करते, जनजागृती करते. त्याचे ते स्वतः अध्यक्ष आहेत. तर सर, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तुमची जी भेट घेतली आहे याचं मुख्य प्रमुख कारण आहे आता kalyan dombivli महानगरपालिका किंवा महानगरपालिकांच्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत. तुम्ही अत्यंत dombivli शहर जवळनं पाहत आहात, अनेक वर्ष पाहिलेले आहे, महानगरपालिकेचा कारभार तुम्ही पाहिलेले आहेत. या महानगरपालिकेच्या सोबत तुम्ही काही जसं dombivliचं नाट्यगृह घडवण्याच्यामध्ये तुमचा मोठा हातभार होता, शिवाय तुम्ही KDMTचा बस स्टॉपमध्ये सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग, डेपोमध्ये सहभाग घेतलेला आहे, किंवा जो दुर्गाडी किल्ल्याचे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्यामध्ये सुद्धा तुमच्याच दृष्टिकोनातून तो बनवला गेलेला आहे. तर अशा तुम्ही या kalyan dombivli महानगरपालिकेच्या जडणघडणीमध्ये तुमचा सहभाग आहे. आज जो प्रमुख प्रश्न आम्ही काही प्रश्न या मुलाखतीमध्ये काढले त्यातला मुख्य मुद्दा तुमच्याशी निगडीत आहे तो म्हणजे तुम्ही पर्यावरणाचे एक अभ्यासक आहात, या संस्थेचे अध्यक्ष आहात. इथे शहरामध्ये आत्ता ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे वारंवार पडणारे रस्त्यांमध्ये पडणारे खड्डे आणि निकृष्ट दर्जाचं रस्त्यांची कामं याबद्दल नागरिक प्रचंड कमालीचे नाराज आहेत. आता ह्याच्यावरती तोडगा काढला जातोय तो सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचा. काय वाटतं तुम्हाला की हा जो काही बदल किंवा हा जो काही कॉन्क्रिटीकरणाचं वारं आता वाहत आहे त्याने dombivliतल्या रस्त्यांची सुधारणा होईल का, आणि मूलभूत त्याच्यामध्ये काय नेमके दुरुस्त्या केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
मुळामध्ये रस्त्याचं बांधकाम जे केलं जातं त्याच्याकरता कॉन्क्रीटची ग्रेड जी निश्चित केलेली आहे, M35 ही एक ग्रेड आहे, ही निश्चित केलेली आहे. ही निश्चित केलेल्या ग्रेडप्रमाणे ते कॉन्क्रिटीकरण घडलं पाहिजे. कॉन्क्रीट करण्याकरता पाणी जे लागतं ना ते पोर्टेबल वॉटर म्हणजे प्यायचं पाणी आहे, त्यामुळे दूषित पाणी टाकून कॉन्क्रिटीकरण करणं किंवा त्याला क्युरिंग देणं यांनी हे रस्ते टिकणार नाही आहेत. बरं, रस्ते करण्याकरता त्याचा बेस चांगला असला पाहिजे. त्याच्यासाठी रस्ते खोदून त्याच्या तळाला जे असलेले ज्या काही आपल्या नागरी सुविधा पूर्वी निर्माण केल्या गेल्या होत्या, काही केबलिंग होतं, काही पाईपलाईन्स होत्या, या व्यवस्थितपणे एका बाजूला घेऊन क्रॉस डक टाकून त्याचं क्रॉसिंगचं चॅनलिंग निश्चित करून त्याच्यानंतर रस्त्याचं प्लॅनिंग हे आता UDPFI किंवा UDCPR मध्ये सुद्धा त्यांनी रस्त्याचे सेक्शन्स दाखवलेले आहेत की रस्ता कसा असायला पाहिजे, फुटपाथ कसा असायला पाहिजे, त्याला झेब्रा क्रॉसिंग दाखवायला पाहिजे का नको, फॅनिंग कसं असायला पाहिजे, सेक्शन्स कसे असायला पाहिजे. त्याचप्रमाणे इंडियन रोड काँग्रेसने दिलेल्या ज्या नॉर्म्स आहेत त्याच्याप्रमाणे कुठच्या स्पीड करता कुठचा रस्ता कसा असावा याही नॉर्म्स आहेत, त्याचाही अभ्यास करून त्याच्यावरती काम केलं पाहिजे. मुळामध्ये हे काम करताना त्याची जी ग्रेड आहे किंवा त्याचं जी क्वालिटी आहे या क्वालिटीवरती निरीक्षण व्यवस्थित झालं पाहिजे आणि जे काम केलं जात आहे ते योग्यरित्या होत आहे की नाही याची पाहणी करायला पाहिजे. आपल्याकडे PWD खाता आहे, त्याच्यामध्ये सुपरवायझर्स आहेत, ज्युनियर इंजिनियर्स आहेत, डेप्युटी इंजिनियर्स आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत, सिटी इंजिनियर्स आहेत. ही सगळा एवढा पसारा असून देखील या रस्त्याला व्यवस्थित स्लोप नाही आहेत, फुटपाथ अवास्तव वरती आहेत, गटार जरुरीपेक्षा सेक्शन लहान आहेत किंवा मोठे आहेत, 20 सेक्शनचे गटार नाही आहेत, ते क्लिनिंगलाही त्रास होतो. या गटारांमधून पाईपलाईन पिण्याच्या पाण्याच्या क्रॉस होतात, ज्याच्यामुळे दूषित पाणी लोकांना मिळतं. तर या सर्व किंवा गॅस लाईन आज शहरामध्ये, मेन शहरामध्ये, आज dombivli शहरामध्ये आजपर्यंत आलेल्या नाही आहेत. आउटरला आलेले आहेत, MIDC मध्ये आलेले आहेत, पण आपल्याकडे येऊ शकले नाही. त्याचं कारण एकच आहे की या बऱ्याचशा लाईनी ओव्हरलॅपिंग झालेल्या आहेत. आता या बदलल्या पण गेलेल्या नाहीत, रस्त्याच्या बाजूला फायर हायड्रंट असायला पाहिजे तेही नाहीत. तर ह्या सगळ्या प्रोव्हिजन्स करून हे रस्ते बनवले गेले तर कदाचित भविष्यामध्ये आपल्याला स्वच्छता दिसेल. आता रस्त्यावरचे लाईटचे खांब सुद्धा त्यांनी फुटपाथच्या बाहेर रस्त्यात टाकलेले आहेत, त्याच्यामुळे रस्त्याचं रुंदीकरण बाजूलाच राहिलं, पण रस्त्यात एक अडथळा निर्माण झालेला आहे. याच्यामध्ये MSEBने बरंचसं काम, घाणेरडं काम करून ठेवलेलं आहे. त्यांनी फीडर पोल, त्यांचे ट्रान्सफॉर्मर असे रस्त्यात टाकलेत, कुठे कुठे जागा व्यापलेल्या आहेत आणि तिथे लोकांचा कचरा पडतोय, तिथले रस्ते नीट बनू शकले नाहीत. आणि यांनी हे जे फीडर पोल वगैरे जे टाकले त्याचं काही ते भाडं देत नाहीत. ही एक प्रायव्हेट कंपनी आहे, यांनी महापालिकेला भाडं पण द्यायला पाहिजे वास्तविक पाहता. ते न देता ते महापालिकेला सांगतात की तुम्ही एवढे पैसे भरले तर आम्ही शिफ्टिंग करू. हा अन्याय आहे. लोकांकडून तुम्ही भाडं घेता, मीटरचं भाडं घेता, लोकांकडून तुम्ही आवाज तो चार्जेस घेता आणि मग हे शिफ्टिंगला तुम्ही महानगरपालिकेकडून पैसे घेता. महानगरपालिका आपल्या पदरचे पैसे देणार आहे, नागरिकांनी भरलेल्या टॅक्समधून हे पैसे देणार आहेत. मग हा अपव्यय का?
त्यामुळे त्यांनी बेशिस्तपणे काम केलं. जे काम केलं त्यावेळेला त्यांनी महानगरपालिकेची परवानगी घेतली होती का? ती पण त्यांनी घ्यायला पाहिजे. म्हणजे ही एकट्या महानगरपालिकेचा हा दोष आहे असंही गृहीत धरून चालणार नाही. वास्तविकता अशी आहे की याच्यामध्ये जे काम होणार आहे त्यांना सगळ्यांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. पेडस्ट्रियनला चालायला जागा नाही, पार्किंगचे अलॉटमेंट नाहीत किंवा पार्किंग दिवसा कसं करावं, 4-4 तासांनी त्याचं शिफ्टिंग ठेवलं तर परमनंट पार्किंग करून रस्ते ब्लॉक होणार नाही. आज काम करायलाही त्रास होतोय आणि हे नीट रस्ते रुंद होऊ न शकल्यामुळे आज आपण हा परिणाम भोगतोय आणि या परिणामामुळे आपल्याकडे डस्ट, कचरा, त्याच्यानंतर वाहनं भरपूर आहेत, रिक्षा आहेत आपल्याकडे, इलेक्ट्रिक रिक्षा अद्याप आलेल्या नाही, ज्या पेट्रोलवरती, डिझेलवरती किंवा गॅसवरती चालू आहेत. त्याच्यामुळे सस्पेंडेड पार्टिकल्स खूप आहेत. त्याच्यामुळे पर्यावरणामध्ये दूषित हवामान तर आपल्याकडे आहेत, उष्णतेत वाढ होतेच आहे आणि कामाची क्वालिटी ही निश्चितपणे सांभाळली पाहिजे महानगरपालिकेने आणि त्याच्यावरती थर्ड पार्टी ऑडिट करूनही घेतलं पाहिजे आणि टाकलेल्या कॉन्क्रीटची ग्रेडही तपासली पाहिजे. हे केलं तर भविष्यामध्ये आपल्याला खड्डेमय रस्ते राहणार नाहीत. परंतु रस्ता रुंदीकरण करून मुख्यत्वे त्याचे फुटपाथ जे कुठेही कुठच्याही लेवलला नसलेले आहेत त्याची एक लेवल आहे, किंवा लेवल नसेल तर किमान रस्त्याच्या लेवलला paved area, pedestrian area declare करून टाकला पाहिजे. पार्किंग एरिया जो आहे, रिक्षा स्टँड आहेत, एकेका ठिकाणी 5-5 6-6 रिक्षा स्टँड आणि कॉर्नर ब्लॉक करतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जॅमिंग होतं आणि त्याच्यामुळे त्या पर्टिक्युलर चौकामध्ये तुम्हाला पोल्युशन जास्त मिळतं, ट्रॅफिक जाम झालेला असतो. तर ह्या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत त्याचं पाहणी करून आणि एक्सपर्टना अपॉइंट करून हे काम करून घेतलं पाहिजे.
परंतु आता हा तुम्ही कॉन्क्रीटबद्दलचा मुद्दा सांगितला किंवा रस्त्यांचा जे काही सिमेंट कॉन्क्रीट जे केले जातात त्याच्यावर, परंतु अनेक रस्ते आजही आहेत जे डांबरी आहेत, त्यांचं रडगाणं तेच आहे, खड्डे आहेत, त्याच्यावर तात्पुरतं डांबर लावलं जातं आणि परत त्याचे खड्डे पडतात. आता काही काही पॉलिटिकल लोकांनी व्हिडिओ टाकले की आता ह्या पद्धतीमध्ये जसं आधी पाणी काढा, तिकडनं नवीन पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून आपण हे खड्डे कायमस्वरूपी काढू शकतो, अशा पद्धतीचं पण त्यांनी माहिती आहे. तर हे असे नेमके कोणत्या पद्धती आहे ज्याचे परत खड्डे पडणार नाहीत, किंवा जे आज जोपर्यंत त्यांचं सिमेंट कॉन्क्रीट होत नाही तोपर्यंत त्या रस्त्यांवरती तरी डांबरी रस्त्यांवर खड्डे पडू नयेत, यासाठी जर तुमचं काय सूचना आहेत किंवा काय तुमचं मत आहे?
मुळामध्ये या रस्त्याला कॅम्बर ज्याला म्हणतो आपण की रस्त्याच्या मध्यापासून गटारीपर्यंत व्यवस्थित स्लोप असणं हे आवश्यक आहे. तो जर उतार नीट नसेल आणि त्याचा सरफेस करण्यासाठी त्याचा जो वरचा सरफेसचा लेअर आहे तो नीट नसेल, म्हणजे चांगल्या ग्रेडचा नसेल, तर असे खड्डे पडू शकतात. कारण एक तर त्याचा बेस वर्षानुवर्ष एकावर एक एकावर एक थर देऊन आहे त्या लेवलच्या खूप वरती गेलेला आहे. त्याच्यामुळे ॲक्च्युअल आता अंबरनाथमध्ये सुद्धा हे रस्ते असे होते, पण त्यांनी काय केलं, त्यांनी स्क्रबर लावला आणि स्क्रबरनी त्यांनी रस्त्याच्या सरफेसवरचं डांबर काढलं, त्याच्यानंतर ते स्वच्छ करून घेतलं, त्याच्यामध्ये परत नवीन डांबर टाकलं आणि हे सरफेस त्यांनी व्यवस्थित व्यवस्थित स्लोपनी तयार केले आणि कमी खर्चात चांगले रस्ते झाले. अर्थात अंबरनाथ बदलापूरच्या पेक्षा आपल्याकडे ट्रॅफिक जास्त आहे, पण त्या दृष्टीने त्या पद्धतीचे त्या थिकनेसचे आणि त्याचा बेस चांगला कसा होईल हे बघून असलेल्या मातीवरती जर तुम्ही डांबर टाकलं तर ते निश्चित निघणार आहे. डांबर सुद्धा टाकलेला. आता श्रीलंकेमध्ये आम्ही मध्ये गेलो होतो, त्यावेळेला तिथे सतत पाऊस असतो, परंतु तिथे पडलेला खड्डा हे ते त्वरित रिपेअर करतात आणि रिपेअर केल्यावरती त्याच्यावरती पहिलं प्लास्टिक चिकटवून टाकतात की जेणेकरून ते रिपेअर केलेल्या डांबराच्या आतमध्ये पाणी जाणार नाही याची ते काळजी घेतात. आणि त्याला एक प्रकारचा एक रात्रीच्या वेळेत काम करतात आणि त्याला एक प्रकारचा एक तंबू उभा करतात आणि ते पॅचवर्क करतात. तेवढा ट्रॅफिक तिथे लाईट लावून डायव्हर्ट केलेला असतो. रात्री साधारण 12:30-1च्या नंतर हे कामं करतात आणि त्यांच्याकडे खड्डे नाही आहेत, मग आमच्याकडे का? मग आम्ही ही काळजी घेऊ शकत नाही. आमच्याकडे फॅनिंग नाही रस्त्याला, आमच्याकडे सिग्नल नाहीत, आमच्याकडे पेडस्ट्रियल क्रॉसिंग नाही, पेडस्ट्रियल क्रॉसिंगचं झेब्रा मार्किंग नाही, फुटपाथला मार्किंग नाही, सायनेज कुठचीच नाही. त्याच्यामुळे मग सगळीच अवस्था दुर्मिळ म्हणजे दुर्लक्षित आहे. त्याच्यामध्ये ट्रॅफिकवालेही लक्ष देत नाही. तर ट्रॅफिकवाल्यांकडे स्टाफ कमी आहे म्हणतात, त्यांनी वॉर्डन नेमलेले आहेत, पण वॉर्डन पण लक्ष देत नाही. कोणी कोणाला सहकार्य करत नाही. हे जर सहकार्य केलं तर हा विषय येणार नाहीये आणि रस्ते तेवढे खराब होणार नाहीयेत. रस्ते खराब होतात, त्याच्याबरोबर ही वाहनं थांबतात, वाहनं जातात, धूळ येते, म्हणजे एकावर एक अवलंबून आहे. प्रत्येकाने आपापलं कर्तव्य जर नीट बजावलं असतं तर ही वेळ आलीच नसती. आज ही वेळ आहे ना, डोंबिवलीकर अत्यंत दुर्दैवी आहेत असं माझं म्हणणं आहे.
पण मग याला जबाबदार कोण, राजकीय का प्रशासकीय कलथान, कोणाचा नेमका आपण त्याला, का नागरिक जे स्वतःही यामध्ये एक प्रकारे त्यांची अनास्था आहे या संदर्भातली?
नागरिकांनी स्वतःची शिस्त तर पाळायलाच पाहिजे, एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, प्रशासकीय लोक पण याला जबाबदार आहेत, कारण यांनी शिस्त लावायची आहेत. पार्किंग झोन त्यांना माहिती आहे की कॉर्नरच्या पासून 50 मीटरपर्यंत पार्किंग, 50 ते 75 मीटरपर्यंत कुठचंही वाहन पार्किंग झोन नसावा, हे माहीत असून सुद्धा प्रत्येक चौकामध्ये नाक्या नाक्यावरती या झोनमध्ये गाड्या गाड्या पार्किंग होतात. त्याच्यानंतर रिक्षा स्टँड आहेत, हे रिक्षा स्टँड याला जबाबदार आहेत. एवढ्या रिक्षा वाढलेल्या आहेत, हे बेशिस्त आहेत. एकेका रस्त्यावरती ते 4-4 लेन, 3-3 लेन लावून रस्ते ब्लॉक करतायत. कुठची वाहनं कुठून जाणार? म्हणजे लोकांना प्रायोरिटी नाहीये, फक्त धंदा हा रिक्षावाल्यांना आहे. अरे पण जे कामाला जातात, नोकरीला जातात, जे धंद्याला जातात त्यांना धंदा नाही, रिकामटेकडे आहेत ते, मीटर सुद्धा नाही आहेत त्यांना.
मग अवाच्या सव्वा पैसे घेऊन सुद्धा शिस्त पाळायचीच नाही, त्यांच्यासाठी रेलिंग लावलं जातं आणि प्रायव्हेट कारवाल्यांवरती दंड आकारला जातो. त्यांनी कुठेही पार्किंग केलेलं चालतं, त्यांच्या गाड्या उचलल्या जात नाही. Private rickshaw, private motorcycle, scooter, ladies असतात त्यांच्या मुद्दाम उचलल्या जातात, त्यांना त्रास दिला जातो, हॅरेसमेंट केली जाते. हे का? काही जंक्शनवरच्या रिक्षा त्यांना किती लोकांना तुम्ही पेनल्टी लावली, त्यांचे अधिकृत तुम्ही स्टँड कसे काय केलेत, हे अधिकृत आहेत का? अधिकृत नाही आहेत तर तुम्ही डिक्लेअर केले का गॅझेटमध्ये? डिक्लेअर करायला पाहिजे गॅझेटमध्ये, तिथे बोर्ड लावले पाहिजेत. विरुद्ध दिशेला सुद्धा पार्किंग करून रिक्षा स्टँड आहे, विरुद्ध दिशेला तोंड करून असलेले रिक्षा स्टँड आहे. जर कीप लेफ्ट आहे तर कीप राईट कसा काय होतो? आणि ह्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं, मेन चौकांमध्ये ट्रॅफिक जाम होतं. आणि याला कारणीभूत आमचे म्हणजे आमचे जे नेते आहेत हे त्यांना सांभाळून घेत आहेत असं म्हटलं जाईल. नेत्यांनीच हे एक गोष्ट करायला पाहिजे, यांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे की बाबा नाही, ही चुकतंय, हे व्यवस्थित लावा, ही शिस्त लावा, हे सांगितलं पाहिजे. ट्रॅफिकवाल्यांना मदत केली पाहिजे, पॉलिटिकल प्रेशर आणलं नाही पाहिजे. ही त्यांची जबाबदारी आहे आणि नागरिकांची जबाबदारी आहे. नागरिकांनी पण ते लेखी कळवायला पाहिजे त्यांना की नाही, हे चुकतंय, आम्ही स्टेशनवर उतरलो, तुम्ही आम्हाला फुटओव्हर ब्रिज दिलात, आम्ही उतरल्यानंतर आम्ही काय करायचं, कुठे जायचं? तिथे सुद्धा भीक मागितल्यासारखे या स्टँडवर त्या स्टँडवर पळत असतात लोक, बायका रात्री 10-10 10:30 पर्यंत धावत असतात. का लोकांचे हाल होत आहेत? आज मेट्रो जाते ती मानपाडा कल्याणशी रोडने जाते, आज शहरातून काहीच नाही तिकडे जायला. पब्लिक ट्रान्सपोर्ट का नाही शहरातून? स्टेशनकडून जर आपल्या संपूर्ण kalyan dombivliमध्ये आपण स्टेशनच्या बाहेर 8-8 किलोमीटर 10-10 किलोमीटर पर्यंत परिसरामध्ये जर आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही तर लोक काय करणार? प्रत्येकाला घरी लवकर जायची घाई असल्यामुळे गर्दी होते आणि त्याचा बेनिफिट घेऊन हे फेरीवाले बसतात. रात्री 11-11 12-12 पर्यंत भाजीवाले फेरीवाले बसलेले असतात आणि फेरीवाल्यांनी मुभा दिलेली आहे. म्हणजे ना फेरीवाला झोनमध्ये पण फेरीवाले. या शहराला शिस्त लागणं आणि शिस्तीत वागवणं, हे वागवायला लावणं हे काम प्रशासनाचं आहे. काहीतरी मॉनिटरिंग करायला पाहिजे. प्रत्येक नागरिक करणार काय? सकाळी उठतो, ट्रेनमधून लटकत जातो, तो ऑफिसला जातो, कसा बसा दमून रात्री येतो 7 वाजता 8 वाजता, आल्यानंतर तो गर्दीत सापडतो आणि घरी पोहोचेपर्यंत त्याला 10 वाजतात. त्याला विचार करायला वेळ मिळतो, त्यांच्या मुलांकडे फॅमिलीकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो, त्यांना त्यांच्या शिक्षणाकडे वेळ मिळतो, त्यांना शाळेत सोडायला वेळ मिळतो, त्यांना शांतता मिळते? नाही मिळत. मग हा दोष कोणाचा? काय आहे, ज्या वेळेला बाहेरचे म्हणजे आपल्याकडे लोढा आहे किंवा पलावा आहे किंवा रुणवाल आहे, तिथून सगळी वाहनं येतात शहरामध्ये किंवा सगळे लोक शहरामध्ये रिक्षाने आणि येतात. ते आल्यानंतर सॅच्युरेशन होतं. आता समजा बाहेरचे रस्ते आहेत, समजा कल्याणशी रोड आहे, 100 फुटी रोड आहे, त्या 100 फुटी रोडवरून मानपाडा रोडने ज्या वेळेला येतो त्यावेळेला मानपाडा रोडवरून तो येताना तो 50 फुटाचा रस्ता बनतो आणि अचानक, आणि 50 फुटामध्ये 2 लेन असतात. मग ते हळूहळू बॉटल नेक होत होत शहरातल्या एका पर्टिक्युलर स्टेशनजवळ परिसरात आल्यानंतर चौकामध्ये त्याचे त्यांना अडथळे निर्माण होतात. ह्या चौकामध्ये सुद्धा दुकानदार आहेत किंवा बिल्डिंगवाले आहेत, यांनी बाहेर शेड, वेदर शेड उभ्या केलेले आहेत, सामान टाकलेलं आहे, MSCBचे फिडर पोल आहेत, असे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा टाकलेल्या आहेत की ज्याच्यामधून आपल्याला काही म्हणजे अडथळ्याची शर्यत पार करून लोकांना यावं लागतं आणि याच्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. आता हे फिडर पोल वगैरे आहेत, हे सुद्धा त्यांनी शिफ्टिंग वेळेवरती केले असते तर ड्रेनेज सिस्टीम प्रॉपर झाल्या असत्या किंवा ट्रॅफिकला फ्लो चांगला मिळाला असता. पेडस्ट्रियन एरिया डिक्लेअर होणं आवश्यक आहे याच्यामध्ये. म्हणजे हे जे काय आहे हे प्लॅनिंगच्या दृष्टीने ज्या गोष्टी आवश्यक आहे हे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटनी किंवा महानगरपालिकेच्या खात्याने त्यांनी बघायला पाहिजे की प्लॅनिंग काय करायला पाहिजे. त्यांनी वेळोवेळी ट्रॅफिकचं डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट यांना मदत केली पाहिजे, त्यांच्या एकत्र मिटिंग्स घेतल्या पाहिजेत. प्रत्येक वॉर्डामध्ये नागरिकांची एक समिती असली पाहिजे असं महाराष्ट्र प्रोव्हिन्शियल म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टमध्ये आहे. या समित्याच अस्तित्वात नाही, त्याच्यामुळे त्या समित्यामध्ये नागरिक नाही आहेत इन्व्हॉल्व, त्याच्यामुळे बोलणारे चार डोकी आहेत ती पण बोलू शकत नाही. दिलेल्या पत्रांना आता कालच त्या घाणेकरांनी उपोषणाला म्हणजे त्या ह्याला काय ठिय्या आंदोलन करायची वेळ आली त्याच्यावरती, महिना दीड महिना 3 महिने झाले त्या पत्राला उत्तर नाही. जो एक जनजागृतीसाठी धडपडणारा माणूस आहे, असे कित्येक लोकांचे कित्येक पत्र पडले, त्याला उत्तर नाही, ऑनलाईन दिलेल्या कंप्लेंटला उत्तर मिळत नाही. मग अशा वेळेला घडणार काय? बेशिस्त कारभार झालेला आहे. अशा वेळेला तुम्हाला चांगलं मिळणं शक्य नाही. आज dombivli तून कित्येक फॅमिलीज निघून गेल्यात, ठाण्याला निघून गेल्यात, मुलुंडला निघून गेल्या. त्यामुळे नको dombivli, नको kalyan नको, खूप घाणेरडं आहे, खूप घाणेरडं आहे. आणि आम्ही डोंबिवलीकर किंवा आम्ही कल्याणकर, आम्ही ज्यावेळेला बाहेर जातो आणि बाहेर लोक म्हणतात कसली dombivli, म्हणलं आम्हालाही लाज वाटतेच ना, आम्हाला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं आणि याची दखल तरी घ्यायला पाहिजे. अपेक्षा आहे, आता निवडणुका आहेत, बघूया.
याच निवडणुकाच्या अनुषंगाने आता हाच आपला प्रश्न राहील की तुम्ही दोन्ही राजवटी बघितल्या, आधी राजकीय राजवटीमध्ये सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे आणि आता प्रशासकीय राजवट सुद्धा तुम्ही अनुभवली असेल, तर आता पुन्हा एकदा या महापालिकेवरती राजकीय राजवट येणार आहे. काय अपेक्षा आहेत आणि काय वाटतं या दोन्ही फरकांमध्ये नेमकं काय जाणवतं?
kalyan dombivli महानगरपालिका 1983 साली स्थापन झाली, बरोबर. त्यावेळेला ही प्रशासकच होते सुरुवातीला. 1995 साली मला वाटतं त्याचं 94-95ला इलेक्शन झाली आणि त्यावेळेला आमचे लोकप्रतिनिधी आले. त्यावेळेला शिवसेनेचं तिथे अस्तित्व जास्त जोरात होतं. विकास आराखडा पब्लिश झालेला होता. विकास आराखडा सुद्धा 1993 साली बनवायची ऑर्डर गव्हर्नमेंटकडून आली, 96 साली तो पब्लिश झाला. पब्लिश सुद्धा घाईघाईत केला गेला, का तर शेवटची तारीख आली, अमुक आली, धमुक आली, असं करून तो पब्लिश झाला. महापौरांच्या सहीने झाला, जे कधीच कुठे कधीच घडलेलं नाही ते महापौरांच्या सहीने विकास आराखडा पब्लिश होतो. दुर्दैवी घटना होती पण झाली. आणि विकास आराखडा पब्लिश झाला तो 1996 ते 2016 तिथपर्यंत व्हॅलिड असेल. 20 वर्षाकरता तो विकास आराखडा होता. दर 5 वर्षांनी त्याचा रिव्ह्यू घेणं आवश्यक होतं, ते तर कोणी घेतलंच नाही. 1997 साली बायासाहेब असताना त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं आणि त्यावेळेला आम्ही रवींद्र माने राज्यमंत्री होते युडीचे, त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे मी स्वतः ऑब्जेक्शन दिलेली आहे. त्यावेळेला शरयू प्रधान या महापौर होत्या आणि त्यांना मी दाखवलं की हा आराखडा चुकलेला आहे, नदीच्या बाउंड्रीज, व्हिलेज बाउंड्रीज शिफ्ट झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे घरादारांवरून रस्ते जात आहेत. आता हा विकास आराखडा ज्यावेळेला तयार केला गेला ना, त्यावेळेला आपल्या शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोकळी जागा पण होती. जो शहरी भाग होता त्या शहरी भागामध्ये महानगरपालिका 83 साली झाल्यानंतर ते 90 काळापर्यंत आपण म्हणू किंवा साधारणतः 83 ते 90 या काळामध्ये काही प्रमाणात इलिगल कामं जोरदार झाली. कोणाच्या कृपेने झाली ते मला माहिती नाही, पण झाली आणि त्याच्यामुळे या विकास आराखड्याला बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. पण या शहरापुरत्या मर्यादित होत्या. मग सराउंडिंग एरियामधला विकास आराखडा बनवताना जर 1996ला हा UDP FIच्या नॉर्म्स ज्या वेळेला प्रसिद्ध झालेल्या होत्या तर त्याच्याकडे का नाही, आणि त्याच्यानंतर ते 96ला झाला पब्लिश आणि 2015मध्ये तो फायनल झाला UDPFI. त्यांनी नॉर्म्स दिलेले आहेत किती एरियाला काय असावं काय असू नये. हे जर आलेलं होतं तर 2015ला तरी तुम्ही ते सुधारायला पाहिजे होतं. 16 पर्यंत होता ना तो, तर तो 16चा त्यांनी म्हणजे 1996ला जो मंजूर केला तो विकास आराखडा मंजूर म्हणजे पब्लिश केला 26 खाली, तो मंजूर झाला 2004, 5, 6च्या वेळेला. म्हणून त्यांनी आता नवीन विकास आराखडा बनवायचं युनिट टाकलेलं आहे kalyan ला, म्हणजे युनिट येते आणि त्याच्यात नवीन विकास आहे. पण ही वेळ निघून गेलेली आहे. ज्या वेळेला ही वस्ती वाढणार होती, फ्युचरिस्टिक एवढं डेव्हलपमेंट होणार होती, एवढी वाहनं असतील, एवढं हे असेल, रस्त्यांची रुंदी अशी असायला पाहिजे, हे सफिशियंट आहे, इनसफिशियंट आहे, माहिती होतं. dombivli शहर त्यावेळेला 67-68% कंजेस्टेड होतं. पण तुम्ही कंजेस्टेड का नाही डिक्लेअर केलं आणि त्याप्रमाणे रस्ते का नाही केले, किंवा त्याला काहीतरी वेगळी काही दिशा का नाही दिली गेली? सेक्शन 22 खाली तुम्ही विकास नियंत्रण नियमावली पब्लिश केली, ती मराठीत केली आणि अचानक 2004ला तुम्ही इंग्लिशची पब्लिश करून सांगितलं की ही आम्ही फायनल केली आहे. मग त्याला सजेशन ऑब्जेक्शन का घेतलं गेलं नाही? सुरुवातीच्या काळाला MMRDAचे kalyan कॉम्प्लेक्स नोटिफाईड एरियाची नियंत्रण नियमावली लागू होती एक छापील, ती त्यावेळेला डाकू म्हणून कॉर्पोरेशन होतं आपलं, अंबरनाथ, उल्हासनगर आणि हे त्याच्यात ऍड होतं, ती नंतर वेगळे वेगळे झाले. ती डाकूचं झाल्यानंतर ते kalyan कॉम्प्लेक्स नोटिफाईड एरियाचे विकास नियंत्रण नियमावली गेल्यानंतर ही नवीन इंग्लिश नियंत्रण नियमावली लागू केली. मराठी पब्लिश केली होती ती लागू होती, त्याच्यानंतर ती फायनल म्हणजे मंजूर झाली, ती इंग्लिश झाली. अचानक मराठीचं इंग्लिशकरण केलं आणि त्याला सजेशन ऑब्जेक्शन नाही घेतलं, कायद्याची प्रोसिजर फॉलो केली गेलेली नाही, हे कोणाच्याच कसं लक्षात आलं आणि कोणी का ऑब्जेक्शन घेतलं गेलं नाही?
ज्या वेळेला या हद्दी मी 97 साली अशा झाल्या म्हणून सांगितलं, त्यावेळेला राज्यमंत्र्यांनी ऑर्डर दिली की नवीन विकास आराखडा चेक करा, एक्झिस्टिंग लँड यूज मॅप बनवा आणि त्याप्रमाणे ह्या सुधारणा करून घ्या. या सुधारणा त्यांनी 99ला काहीतरी केल्या, थातूर मातूर केलं आणि परत रिपब्लिश केलं. पण रिपब्लिश करताना त्यांनी हद्दी सरकल्यात याचं कारण नाही सांगितलं. वास्तविक पाहता हा जो विकास आराखडा बनला होता ना, हा गावाच्या नकाशांच्या झेरॉक्सवरती बनलेला होता आणि म्हणून या हद्दींचं हे झालं होतं. आजपर्यंत ही existing land use map publish झालेला नाही आजही. आणि आता नवीन विकास आराखडा बनताना तो पब्लिश होणार आहे की नाही माहीत नाही. कुठच्याही गोष्टीला बायपास केलं कायदेशीर बाजूला किंवा नियमावलीमध्ये ज्या तरतुदी आहेत, UDPFI मध्ये ज्या नॉर्म्स आहेत किंवा आता युनिफॉर्म DCR जे विकास आराखड्याबरोबर प्रसिद्ध करायचे असतात ते इन ॲडव्हान्स प्रसिद्ध करून आता लागू केलेले आहेत, त्या अनुषंगाने तरी विकास आराखडा व्हावा आणि जेणेकरून चांगल्या रुंदीचे रस्ते मिळावे. नुसतं पार्किंगच्या अटी घातल्या, हाईटच्या अटी घातल्या, रिलॅक्सेशन देणार नाही म्हटलं तर शहराचा विकास होईल का? होणार नाही. आता जी लोक राहत आहेत या लोकांना जर राहायला घरं व्यवस्थित मिळायची असेल तर वाढीव FSI आवश्यक आहे. वाढीव FSI बरोबर काही रिलॅक्सेशन पण आवश्यक आहे. काही गोष्टींना तुम्ही सुविधा किंवा मांडणं आवश्यक आहे, लोकांची मतं घेणं आवश्यक आहे, ती अद्याप घेतली जात नाहीत. लोक आजही भांडतायत. The Indian Institute of Architects तर्फे आजही आम्ही आमचे प्रश्न मांडतोय, आम्ही त्याच्यावरती सेमिनार घेतोय, डायरेक्टरांबरोबर चर्चा करतोय. मग हे असं घडतंय का घडतंय? 2020 साली जर ते युनिफॉर्म DCR आलेले आहे, आज 25 आहे, 5 वर्ष आम्ही त्याच्यावरतीच बोलतोच आहोत. मग का ऑनलाईन सबमिशन ठेवलेलं आहे तुम्ही? ऑनलाईन सबमिशनमध्ये कित्येक त्रुटी आहेत, कित्येक गोष्टींची पूर्तता होते, आजही त्याच्यामध्ये करेक्शन चालू आहे, करेक्शन चालू आहे. त्याच्या पॅरलल पेपरलेस करायचं ठरवता आणि एक हार्ड कॉपी पण मागून घेता, तिथेही तुमचा विश्वास नाहीये, डिजिटल सिग्नेचर नाहीये. लोक अधिकारी सह्या करतात, शासनाचे आदेश आहेत, सह्या जो करतो त्यांनी तारीख आणि वेळ आणि नाव खाली टाकायला पाहिजे. आजही नाव टाकलं जात नाहीये, त्याच्यामुळे हा कोण अधिकारी म्हणून शोधावा लागतो आणि तो माहीत नाही म्हणून सांगितलं जातं. हे किती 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 पटीने चांगलं आहे. त्याच्यामुळे अपेक्षा याच आहेत की आता जरी निवडणुका आल्या, आता जरी लोकप्रतिनिधी आले तर याला वाचा फोडा, लोकांसाठी भांडा, लोकांसाठी जगा, लोक तुम्हाला विश्वासाने निवडून देतात. त्याच्यामुळे चांगल्या काही घटना घडू द्या. शहरं ही त्या दृष्टीने नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये किती चांगली होतील हे बघा, त्यांना सेल्फ एम्प्लॉयमेंट इथे कशी मिळेल ते बघा, ते विकास आराखड्यामध्ये ऍड करा. ते नाहीच आहेत आपल्याकडे झोन तयार केलेले, फक्त इंडस्ट्रियल एरिया, इंडस्ट्रियल एरिया केलाय तुम्ही, पण त्यांनी पोल्युशन येते. तुम्ही ही आरक्षणं वेगळ्या पद्धतीची आताची जी तयार होतील ना ती ठेवा, ती सेल्फ डेव्हलप होतील, अकॉमोडेशन रिझर्वेशन मध्ये होतील किंवा काही, तर ती डेव्हलप झाली तर त्यांना एम्प्लॉयमेंट इथे मिळेल. मग ऑटोमॅटिकली रस्त्यावरची गर्दी कमी होईल, ट्रेनची गर्दी कमी होईल, लटकत जाऊन लोक जे मरतायत ते मरणार नाही. आज एवढं जर शहर मोठं झालेलं आहे, आज आमच्या शहराला विकास अधिभार डबल लावला गेलेला आहे, कुठच्याच शहराला नाही.
आज आम्ही विकास अधिभार हा dombivli, kalyan dombivli शहराचा जेवढा डेव्हलपमेंट चार्जेस आहे तेवढाच डेव्हलपमेंट चार्जेस डबल घेऊन तुम्ही MMRDA देताय. MMRDA या शहराकरता काय केलंय? आज 2015 पासून आजपर्यंत त्यांनी विकास अधिभार जमा केलाय, अजूनही तो इन कंटिन्युएशन आहे. मग तुम्ही काय केलं? एक मेट्रो दिली मानपाड्या kalyan शीळ रोडला दिली ती, बाकी सुविधा काय आहे? सुविधा दिल्या पाहिजेत ना. जर तुम्ही ते कोर्टात सांगितलं की नाही ते मेट्रो शहर डिक्लेअर केलं म्हणून हा मेट्रो चार्जेस आहे, मग मेट्रो शहर डिक्लेअर केलं ना, डिक्लेअर काय फक्त पॉप्युलेशन झालं म्हणून केलं, अनधिकृत बांधकामाने पॉप्युलेशन वाढलं म्हणून केलं नाही. याचा अभ्यास परिपूर्ण असायला पाहिजे. चांगले टाउन प्लॅनर्स घ्या, चांगले हे घ्या. आज तुमच्याकडे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये ज्यांना शिक्षण नाही, ज्यांना डिग्री नाही, ज्यांच्याकडे मूळ डिग्र्या नाही आहेत, अशा लोकांना तुम्ही ATP TP बनवताय. मग तुमच्याकडे जर सुशिक्षित आणि चांगला स्टाफ नसेल तर ह्या शहराला वळण कसं चांगलं लागेल? तर वळण जर चांगलं लागायचं तर चांगले तुमचे इंजिनियर्स पाहिजे, आर्किटेक्ट्स पाहिजे, टाउन प्लॅनर्स पाहिजे. गरज त्याची आहे आणि ही गरज तुम्ही पूर्ण करा. हीच अपेक्षा आहे नवीन निवडून येणाऱ्या लोकांकडून म्हणा किंवा आमचे पॉलिटिकल लोकांकडून, आमदार खासदारांकडून, ह्याच अपेक्षा आहे.
तर आता तुम्ही राजीव ताशेटे सरांची संपूर्ण भूमिका त्यांची ऐकलीत. अनेक विषय आहेत त्यांच्याकडे, या शहरा अत्यंत तळमळीने ते बोलत होते. अनेक विषय अजूनही त्यांच्याकडे आहेत, परंतु आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. तरी येणाऱ्या निवडणुकींचा जसा काळ पुढे जाईल तसं पुन्हा एकदा आपण सरांची भेट घेऊ आणि काही अजून राहिलेल्या विषयांवरती चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.